नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, Railway Recruitment Board यांच्यातर्फे भरती निघाली आहे. ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्ही इथे बघू शकता, वेगवेगळ्या पोस्टसाठी ही भरती असणार आहे आणि तुम्ही या वेबसाईटवरून इथून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. Railway Recruitment Board, Ministry of Railway, Government of India यांच्यातर्फे ही भरती निघाली आहे. त्यांची पीडीएफ देखील आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, ही त्यांची पीडीएफ आहे आणि दोन हजार पंचवीस मधली ही आठवी वेकेन्सी त्यांनी आणलेली आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता, त्यांची जी शॉर्ट नोटिफिकेशन आहे ती एम्प्लॉयमेंट न्यूज या न्यूजपेपरमध्ये वीस बारा म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच पब्लिश झालेली होती, पण ऑनलाईन अप्लाय करणं हे तीस बारा दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे आणि तुम्ही एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत अप्लाय करू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ऑनलाईन पेमेंट हे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत करू शकणार आहात. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असेल, मॉडिफिकेशन करायचं असेल तर तुम्ही एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान हे मॉडिफिकेशन करू शकता. आता कोणकोणत्या पोस्ट असणार आहे तुम्ही बघू शकता. चीफ लॉ असिस्टंट लेवल सातचं या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. चौवेचाळीस हजार नऊशे हे बेसिक पेमेंट असणार आहे. यासाठी वयाची अट काय तर तुम्ही बघू शकता, अठरा ते चाळीस वर्ष तुमचं वय असेल तुम्ही इथे अप्लाय करू शकता आणि या पोस्टसाठी बावीस जागा असणार आहेत. त्यानंतर दुसरी जी पोस्ट आहे त्यासाठी देखील लेवल सातचं पेमेंट मिळणार आहे. चौवेचाळीस हजार नऊशे बेसिक पे असणार आहे. अठरा ते बत्तीस वर्ष तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकता आणि सात जागा यासाठी असणार आहे. त्यानंतर ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदी यासाठी सर्वात जास्त जागा आहे. लेवल सहाचं यासाठी पेमेंट मिळणार आहे. पस्तीस हजार चारशे या ठिकाणी तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. अठरा ते तेहतीस वर्ष ही तुमची वयाची अट असणार आहे आणि यासाठी दोनशे दोन जागा असणार आहे. जास्त जागा आहे, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर लेवल सहाचं पेमेंट मिळणार आहे. पस्तीस हजार चारशे बेसिक पे असणार आहे. अठरा ते तेहतीस वय असणार आहे आणि पंधरा यासाठी वेकेन्सी असणार आहे. त्यानंतर स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टर यासाठी देखील लेवल सहाचं पेमेंट असणार आहे. पस्तीस हजार चारशे बेसिक पे असणार आहे. अठरा ते तेहतीस तुमचं वय असेल तुम्ही अप्लाय करू शकता आणि यासाठी चोवीस जागा असणार आहे. त्यानंतर सायंटिफिक असिस्टंट यासाठी देखील लेवल सहाचं पेमेंट, पस्तीस हजार चारशे बेसिक पे, अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल आणि दोन जागा यासाठी असणार आहे. त्यानंतर पुढची जी वेकेन्सी आहे तुम्ही बघू शकता, लॅब असिस्टंट यासाठी ही वेकेन्सी असणार आहे. लेवल दोनचं पेमेंट मिळणार आहे आणि यासाठी एकोणावीस हजार नऊशे तुमचं बेसिक पे असणार आहे. अठरा ते तीस वय तुमचं असेल तुम्ही अप्लाय करू शकता आणि यासाठी एकोणचाळीस जागा आहे. त्यानंतर शेवटची जी पोस्ट आहे त्यासाठी लेवल सातचं पेमेंट मिळणार आहे. चौवेचाळीस हजार नऊशे एवढं बेसिक पे आणि अठरा ते पस्तीस वय असेल तुम्ही अप्लाय करू शकता, पण यासाठी फक्त एक जागा असणार आहे. सर्वात जास्त तुम्ही जागा बघितल्या तर तुम्ही बघू शकता, ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदी यासाठी असणारे दोनशे दोन जागा असणारे आणि लेवल सहाचं पेमेंट मिळणारे, चांगली पोस्ट आहे. तुम्ही बघू शकता इथे त्यांनी वयाबद्दल सर्व डिटेल्स दिले आहे. म्हणजे जर तुम्ही यू आर आणि ई डब्ल्यू एस मधून असाल तर एकोणावीसशे शहाण्णव नंतर तुमचा जन्म झालेला पाहिजे आणि दोन हजार आठ आधी तुमचा जन्म झालेला पाहिजे. हे यू आर आणि ई डब्ल्यू एससाठी. तसं तुम्ही बघू शकता, समजा तुम्ही अठरा ते चाळीस वर्षाच्या या पोस्टसाठी अप्लाय करणार असाल तर दोन एक दोन जानेवारी एकोणावीसशे शहाऐंशी ते दोन हजार आठच्या आत तुमचा जन्म झालेला पाहिजे. त्यानंतर तुम्ही बघू शकता एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे. त्यानंतर ओ बी सीसाठी तुम्ही बघू शकता तीन वर्षाची सूट आहे. एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असेल त्यांच्यासाठी देखील तीन वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष अशी सूट दिलेली आहे. पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असेल तर तुम्ही बघू शकता दहा वर्ष, U R, E W S, O B सीसाठी तेरा वर्ष. त्यानंतर तुम्ही जर एस सी एस टीमधून असाल तर पंधरा वर्ष. बाकीच्यासाठी देखील वयामध्ये सूट दिली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता फी किती असणार आहे तुम्ही इथे बघू शकता, पाचशे रुपये एवढी फी असणार आहे. पण जर तुम्ही सी बी टी देणार असाल, सी बी टीसाठी ॲपियर होणार असाल तर तुमचे चारशे रुपये फी आहे ती रिफंड केली जाणार आहे. जर तुम्ही P W B D, female किंवा ट्रान्सजेंडर, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट्स असाल तर अडीचशे रुपये एवढी फी असणार आहे आणि तुम्ही जर सी बी टीसाठी ॲपियर झाला तर ही फी तुम्हाला रिफंड केली जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता यासाठी एक्झाम क्रायटेरिया काय असणार आहे. या ज्या दोन पोस्ट आहे या सोडून बाकीच्यांसाठी, या ज्या दोन पोस्ट आहे या सोडून बाकीच्यांसाठी ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे. प्रोफेशनल ॲबिलिटी पन्नास प्रश्न असणार आहे पन्नास मार्क्ससाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता जनरल अवेअरनेस पंधरा प्रश्न असणार आहे पंधरा मार्कांसाठी. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंधरा प्रश्न असणार आहे पंधरा मार्कांसाठी. त्यानंतर मॅथमॅटिक्स तुम्ही बघू शकता दहा प्रश्न असणार आहे दहा मार्कांसाठी. त्यानंतर जनरल सायन्स असणार आहे दहा प्रश्न दहा मार्कासाठी. असा शंभर प्रश्न आणि शंभर मार्काचा इथे पेपर असणार आहे. इथे त्यांनी संपूर्ण सिलेबस देखील दिलाय, तुम्ही बघू शकता मॅथ्समध्ये कोणकोणते टॉपिक असणार आहे, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगमध्ये कोणते कोणते सिलेबस असणार आहे, त्यानंतर जनरल अवेअरनेसमध्ये कोणता सिलेबस असणार आहे, जनरल सायन्समध्ये कोणता सिलेबस असणार आहे, इथे संपूर्ण त्यांनी सिलेबसची देखील माहिती दिलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कोणत्या कास्टसाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे ते इथे त्यांनी दिलेलं आहे. पहिली जी पोस्ट आहे चीफ लॉ असिस्टंट, सातव्या वेतनानुसार तुम्हाला पगार मिळणार आहे चौवेचाळीस हजार नऊशे एवढं बेसिक पे असणार आहे. तुम्ही हे बघितलं, वयाची अट बघितली. आता यासाठी तुमची जर डिग्री झालेली असेल लॉ मधून आणि तीन वर्षाचं तुमची जर स्टँडिंग प्रॅक्टिस यामध्ये असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. इथे एक्सपिरियन्स मागितलाय, जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तरच इथे अप्लाय करा, नसेल तर या ठिकाणी अप्लाय करू नका. त्यानंतर दुसरी जी वॅकन्सी आहे त्यासाठी तुम्ही बघू शकता graduate with bachelor degree in law from recognise university, लॉची म्हणजे एल एल बीची तुमच्याकडे डिग्री पाहिजे आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स यांनी मागितला आहे as a advocate at bar. ॲडव्होकेटचा तुमच्याकडे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर जी तिसरी पोस्ट आहे ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदी, यासाठी तुम्ही बघू शकता master degree of recognise university or equivalent in Hindi आणि इंग्लिश सब्जेक्ट असेल तुमचा or Hindi as compulsory or elective subject असेल तुमचा medium of examination at degree level, तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. किंवा तुमचं जर यामध्ये एज्युकेशन झालं असेल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकणार आहात. आणि त्यांनी इथे सांगितलंय की जर तुमच्याकडे या रिलेटेड सर्टिफिकेट असेल आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर जी चौथी पोस्ट आहे सिनियर पब्लिसिटी इन्स्पेक्टर, यासाठी तुम्ही बघू शकता degree from recognized university and diploma in public relations, advertising, journalism, mass communication from recognized institution आणि दोन वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल या फील्डमधला तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतरची जी पोस्ट आहे स्टाफ अँड वेलफेअर इन्स्पेक्टर, यासाठी तुम्ही बघू शकता graduate plus any of the following, म्हणजे यापैकी जर तुमचं काही झालेलं असेल जसं की diploma in labour, social welfare or diploma in labour law or L L B with papers in labour law or P G झालं असेल डिप्लोमा इन पर्सनल मॅनेजमेंट, त्यानंतर एम बी ए झालं आहे with appears in personnel management, तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर तुम्ही जी सहावी पोस्ट आहे त्यासाठी बघू शकता, यासाठी सेकंड क्लास मास्टर डिग्री असेल तुमच्याकडं सायकोलॉजीमध्ये तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स असेल ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ सायकोलॉजिकल टेस्ट आणि त्यानंतर नॉलेज असेल तुमच्याकडे जर कम्प्युटर अँड स्टॅटिस्टिक तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर जी लॅब असिस्टंट ग्रेड थ्रीची जी पोस्ट आहे त्यासाठी तुमचं बारावी प्लस दोन वर्षाचं तुम्ही इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन विथ सायन्स झालेलं असेल with subject of physics and chemistry तुम्ही इथे अप्लाय करू शकता. म्हणजे बारावी नंतर सायन्समध्ये तुमचा फिजिक्स अँड केमिस्ट्री हे सब्जेक्ट असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतरची जी पोस्ट आहे त्यासाठी तुम्ही बघू शकता second class master degree in psychology or physiology to दोन वर्षाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल in administration psychological test of mental abilities and personalities या रिलेटेड जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल, एज्युकेशन तुमचं या रिलेटेड झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तुम्ही इथे बघू शकता कास्ट वाईज देखील त्यांनी इथे वेकन्सीज दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता जो ज्युनियर ट्रान्सलेटर हिंदी याचा जो पेपर असणार आहे फिफ्टी क्वेश्चनचा असणार आहे तो त्याचं पोर्शनमध्ये डिवायडेशन केलंय, तीस प्रश्न असणार आहे हिंदी लँग्वेजमध्ये आणि वीस प्रश्न असणार आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये. तुम्ही इथे खाली बघू शकता सिल-, हिंदीसाठी सिलेबस कसा असणार आहे. हिंदी पेपर देणार असाल तर तुम्ही समानार्थी शब्द, पर्यायवाची शब्द, विलोम शब्द, प्रत्यय, उपसर्ग, त्यानंतर हे सर्व टॉपिक तुम्हाला यामध्ये असणार आहे. आणि समजा जर तुम्ही इंग्लिश लँग्वेजमध्ये देणार असाल तर तुम्हाला हे सर्व सब्जेक्ट असणार आहे. पी डी एफ थोडी समजायला अवघड आहे कारण की ही पी डी एफ साठ पानांची आहे. मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजून सांगितले आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये समजायची असेल तर हा आपला संपूर्ण ब्लॉग आहे, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तीनशे बारा जागांसाठी ही एकूण भरती असणार आहे. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सातव्या वेतनानुसार इथे पेमेंट असणार आहे. काही पोस्टसाठी सहाव्या वेतनानुसार इथे पेमेंट असणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.